ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माळशिरसमध्ये एकाला बोलण्यात गुंतवून एटीएमचा पिन क्रमांक बघून तब्बल 40,000 रुपये एटीएममधून परस्पर काढून घेतल्याची घटना नुकतीच घडली आहे. विनायक रामलिंग आर्वे, वय 53 वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार ST स्टँडजवळ पिलीव, तालुका माळशिरस असे तक्रारदाराचे नाव आहे. याबाबतची माळशिरस पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा माळशिरस येथे विनायक आर्वे यांचा बँक अकाउंट असून त्यावरील व्यवहार करण्यासाठी त्यांनी बँकेकडून ATM घेतले होते. सदर ATM ते वापरत नव्हते, परंतु सन 2021मध्ये त्यांनी सदर बँक अकाउंटवर नेट बँकिंग चालू केल्यापासून सदरचे ATM card वापरलेले नव्हते. त्यामुळे सदर ATM कार्डचा पिन नंबर पण विसरून गेले होते. त्यानंतर दिनांक 24 जुलै 2025 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास विनायक आर्वे हे सदर स्टेट बँक ऑफ इंडियातील खात्याच्या ATMचा पिनबाबत अडचण असल्याने त्याकरिता ते माळशिरस येथील स्टेट बँकेच्या शाखेमध्ये गेले होते. ते तेथे जाऊन तेथील बँक अधिकाऱ्यांना भेटले होते व त्यांनी त्यांच्या मोबाईलवर नवीन पिन नंबर जनरेट करून त्यांच्या मोबाईलवर पाठवला होता व नंतर त्यांना बँक ऑफ महाराष्ट्राचे ATMमध्ये जाऊन सदरचा पिन नंबर वापरून नवीन पिन नंबर रिसेट करून घ्या म्हणून सांगितले होते. त्यावरून लगेचच सदर बँकेच्या तळमजल्यावर असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र बँकेच्या ATMमध्ये ते गेले व तेथे जाऊन त्यांनी ATM वापरून नवीन पिन नंबर रिसेट केला. त्यावेळी सदर ATMमध्ये एक अनोळखी इसम त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला होता. त्यावेळी त्याने विनायक आर्वे यांना बोलण्यात गुंतवून तुमचा बॅलन्स परत चेक करा असे सांगितले. त्यावरून त्यांनी परत ATM मशीनमध्ये टाकून बॅलन्स चेक केला, परंतु बॅलन्स दाखवला नाही म्हणून आर्वे परत स्टेट बँकेच्या शाखेमध्ये गेले. त्यावेळी त्यांना त्यांच्या मोबाईल नंबरवर 4 वेळा 10,000 रुपये काढल्याबाबतचा मेसेज आले. त्यावेळी बँकेच्या अधिकाऱ्यांना त्याबाबत विचारणा केली असता त्यांनी माझ्याकडचे ATM card check केले असता ते आर्वे नसून ते जगन्नाथ सावंत या इसमाचे असल्याचे लक्षात आले. त्यावरून त्यांच्या लक्षात आले की बँक ऑफ महाराष्ट्र बँकेच्या ATMमध्ये पिन रिसेट करत असताना त्यांच्या मागे असलेल्या अनोळखी इसमाने त्यांचा बदललेला पिन पाहून त्यांना बोलवण्यात गुंतवून त्यांची फसवणूक करून त्यांचे ATM घेऊन जाऊन बँक खात्यातून 40,000 रुपये काढून काढून घेतले आहेत. त्यानंतर लगेचच विनायक आर्वे हे बँक अधिकाऱ्यांना भेटून बँक खात्याचे ATM block करून घेतले. त्यानंतर देखील सदर इस्माने दिनांक 26 जुलै 2025 व नंतर 3 ऑगस्ट 2025 रोजी त्याच ATMने पैसे काढण्याचा प्रयत्न केला, परंतु कार्ड ब्लॉक केल्यामुळे पैसे निघालेले नाहीत. त्याबाबत मेसेज आलेले आहेत. त्यामुळे त्यांनी उशिराने येऊन फिर्याद दिली आहे.
तरी दिनांक 24 जुलै 2025 रोजी दुपारी 1:45 वाजताच्या सुमारास स्टेट बँक ऑफ इंडियाच्या जवळचे बँक ऑफ महाराष्ट्राचे एटीएममध्ये माझ्या एटीएमचा पिन रिसेट करण्यासाठी गेलो असताना एका अनोळखी इसमाने मला बोलण्यात गुंतवून हात चलाकीने माझे एटीएम घेऊन मला दुसरे एटीएम देऊन माझी फसवणूक करून माझे एटीएम वापरून माझे 40,000 रुपये काढून घेऊन माझी फसवणूक केली आहे. त्यांनी अनोळखी इसमाविरुद्ध फिर्याद दिली आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.